काँग्रेसने कोणाला उमेदवारी द्या त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी कोणाला उमेदवारी द्यावी. 2 वेळा आम्ही त्यांना हरवलेला आहे, आमचा उमेदवार इथे निवडून आलेला आहे. किती वेळा?
प्रणितींना तुम्ही भाजप, तुमचे काही लोक प्रणितींना भाजपमध्ये घेण्यास प्रयत्नशील होते,
3 वेळा.
कोण नाही.
कोणासाठी?
त्यांनीही सांगितलेलं आहे, तुमच्याही मंत्र्यांनी हे केलेलं आहे, आनंदच होईल वगैरे वगैरे म्हटलेलं आहे.
चुकीचं काहीतरी सांगून विचारलं करतात.
आता तुम्ही
हा नाही.
नाही नाही, आता तो कुठे विषय नाहीये, आता कुठे तो विषय नाहीये.
त्यांच्या विरोधात
आणि इकडे या मंत्रीपद देतो किंवा खासदारकी देतो असं कुठे मला वाटतं कोणी म्हणणार नाही, आमच्याकडून घेतलं गेलं नाही. आता मला वाटतं त्यांनी त्यांची उमेदवारी तर स्वयंभू घोषित केली, अजून त्याची यादी मला वाटतं आलेली नाही, अधिकृत झालेली नाही. त्यांनी आता त्यांचं काम करावं, त्यांचा प्रचार करावा आणि काय ते प्रयत्न करावेत. आम्ही 3-3 वेळा ठिकाणी निवडून आलेलो आहोत. आता सर्व मतदार, सर्व जनता यांचा विश्वास भाजपवर आहे, मोदीजींवर आहे. पुन्हा मोदीजींना त्या ठिकाणी पंतप्रधान करायचं आहे, देशाला सुपर पॉवर करायचं आहे, विश्वगुरू करायचं आहे. त्यासाठी सर्वांनीच, विशेष करून नवमतदार तरुण, ते तर मी तुम्हाला सांगतो 95% मतदान हे कमळाच्या फुलावरच करणार आणि त्यासाठी ते आतुर झालेले आहेत की केव्हा आम्ही एकदा मतदान करू आणि मोदींना पंतप्रधान करू. यासाठी सगळे आता वेळेची तारखेची वाट बघतायत. त्यामुळे समोर उमेदवार कोण आहे काँग्रेसचा, काय आहे, याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. जोपर्यंत दिल्लीहून पार्लमेंटरी बोर्डाच्या मिटिंगमधून शिक्कामोर्तब होत नाही, आमची यादी बाहेर पडत नाही, तोपर्यंत असं नक्की कोणालाही सांगता येणार नाही. मला वाटतं पहिली यादी आमची आलेली आहे 20 उमेदवारांची, दुसरी यादी 1-2 दिवसामध्ये मला वाटतं निश्चित ती बाहेर पडेल आणि त्यावेळेलाच उमेदवार कोण हे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल.
Solapur आतून असा दबाव येतो की स्थानिक उमेदवारच द्या.
तो तसा दबाव सगळीकडूनच असतो. स्थानिक आम्हाला द्या, शहरातला द्या, मोठ्या मतदार संघ ज्या ठिकाणी आहे तिथला द्या. पण शेवटी पक्ष आमच्याकडे एक वेगळी सिस्टीम आहे. आम्ही सगळं सर्वे त्या ठिकाणी केलेले आहेत, 3-3 4-4 वेळी सर्व घटकांचा विचार आम्ही केलेला आहे, कार्यकर्त्यांचा सुद्धा मनोगत आम्ही ऐकून घेतलेला आहे आणि सर्व हे निकष लावून असेल अशा उमेदवारांना त्या ठिकाणी तिकीट दिलं जाईल.
स्थानिकांचा मुद्दा प्रभावी राहील की तो सर्वेचा मुद्दा राहील?
आता मी तेच सांगितलं आपल्याला की त्याच्यामध्ये सुद्धा तो मुद्दा येऊ शकतो ना. आता स्थानिकच सांगतील कोणाला द्यायचं, सर्वेमध्ये स्थानिकांना विचारलं जातं. त्यामुळे मला असं वाटतं की योग्य असा उमेदवार त्या ठिकाणी दिला जाईल, पण तो पार्लमेंटरी बोर्डाकडूनच त्या ठिकाणी जाहीर होईल.
साहेब, आपले विद्यमान
शिवतारे साहेब आणि माझे जुने संबंध आहेत. मी गेल्या वेळी इरिगेशन मिनिस्टर होतो 5 वर्ष, त्यावेळेला ते माझ्या खात्याचे राज्यमंत्री होते आणि अतिशय मैत्रीपूर्ण संबंध आमचे आहेत. आणि म्हणून परवाच त्यांनी स्टेटमेंट केल्यावर माझं त्यांचं त्या ठिकाणी बोलणं झालं. बऱ्याच वेळ 10 मिनिटं आम्ही त्या ठिकाणी या संदर्भामध्ये बोललो. पण त्यानंतर मग त्यांनी स्पष्ट भूमिका केली की मी देवेंद्रजींनाही भेटेल, मी एकनाथजींनाही भेटेल. आणि मी त्यांना विनंती केली की आपण असं सगळं बोलण्याच्या आधी आपण थोडं निश्चित आपल्या ज्येष्ठ नेत्यांना भेटून जर त्यांना कानावर टाकलं तर हे अधिक बरं होईल, त्यामुळे आपल्यामध्ये कुठे दुही दिसणार नाही. आणि त्यांनी ते मान्य केलं आणि म्हणून काल ते देवेंद्रजींना भेटायला आले, पण देवेंद्रजी रत्नागिरीला गेलेले होते, रात्री उशिरा ते आले, तोपर्यंत मग ते एकनाथजी शिंदेना त्या ठिकाणी भेटलेत. म्हणजे मला कळत नाही, आपले पिताश्री त्या ठिकाणी मुख्यमंत्री असताना आपण काय केलं, काय दिवे लावले हे तर सांगावं त्यांनी. घराच्या बाहेर पडले नाही, सध्या कोरोनामध्ये त्यांनी ते लॅपटॉप सोडलं नाही, मी घरामधून बघतोय सगळं. काय केलं त्यांनी?
2.5 वर्षामध्ये काय केलं नाही म्हणून 45 आमदार त्यांना सोडून गेलेत.
राहुल गांधी
सॉरी, राहुल गांधी म्हटले. आता राहुल गांधीबद्दल काय बोलावं आपण? आता काल चांदवडमध्ये ते आलेत. मला वाटतं एखाद्या नगरसेवकाची आमदाराची सभा चांगली असते. तुम्ही पंतप्रधान व्हायला चाललेला आहात, तुम्ही सगळ्या पत्रकारांनी दाखवलं की यांच्या अर्ध्या खुर्च्यांवर लोकच नाहीत म्हणून. नाशिकला आलेत, एखाद्या नगरसेवकाची चौकसभा व्हावी तेवढीच गर्दी त्यांच्याकडे होती. मी काल नाशिकला होतो, पण मला कुठेही चित्र दिसलं नाही की राहुल गांधी कुठून गेले कुठून निघून गेले, काही कळालंच नाही. आता राहुल गांधींना कोणी ऐकायला तयार नाही, त्यांना कोणी बघायला येत नाही, त्यांची अवस्था इतकी वाईट आहे की त्याबद्दल न बोललेलं बरं. इंडिया आघाडी स्थापन केली तर इंडिया आघाडीमध्ये तेच 2-3 जण राहिले आहेत, पवारसाहेब राहिलेत, उद्धवजी त्यांचे कॉम्प्युटर पंतप्रधान पदाचे शर्यतीतले ते आणि राहुल गांधी दोघांना शर्यत आता पंतप्रधान कोणी व्हायचं. म्हणजे राऊत म्हणतात म्हणून म्हणतो मी की हे पंतप्रधान आहेत भावी म्हणून. बाकी काय राहिलं त्यांचं? विकासाचे कामं चालू आहे, गरिबांसाठी ज्या योजना चालू आहे, त्यामुळे लोकांचा विश्वास फक्त मोदीजींवर आहे, मोदीजींवरच आहे. राहुल गांधीवर कोणाचा आहे का? ममता बॅनर्जीवर कोणाचा आहे का? कोणाचाच नाही आहे. कोणी आहे का समोर असं वाटतं की पंतप्रधान म्हणून याला करावं म्हणून त्या ठिकाणी? उद्धव ठाकरेंना कोणी म्हणेल का पंतप्रधान करावं? ते म्हणतात स्वतः, ते म्हणतात, संजय राऊत म्हणतात भावी पंतप्रधान तुम्ही होऊ शकता म्हणून. परवा तर त्यांनी गंमतच केली, म्हणजे उद्धव ठाकरे म्हणतात की गडकरींनी यावं, त्यांना मी मंत्री करतो. म्हणजे तुमचे 2 खासदार निवडण्याची तयारी तुमची इथे नाहीये, लोक तुम्हाला निवडून इथे देणार नाहीयेत आणि तुम्ही गडकरी साहेबांना आमच्या मंत्री करायला चाललेत, म्हणजे जसं काही हे पंतप्रधान होणार आहेत आणि ते आम्हाला त्या ठिकाणी मंत्री करणार आहेत, अशा आविर्भावात ते बोलतायत. म्हणजे किती विरोध आहे हा मोठा, किती विरोध आहे हा मोठा. आणि म्हणून मला असं वाटतं की यांना बोलण्याला कुठे काही अर्थ नाहीये, तथ्य नाहीये. अतिशय वाहे बिनबुडाचं काही बोलत फिरतायत. बरं, ते एकदा बोलले नाही, दुसऱ्यांदाही म्हणाले की मी यांना मंत्री करतो म्हणून. येणाऱ्या विधानसभा लोकसभेमध्ये निश्चित तुमचा विचार होणार आहे. हा सगळा विषय पार्लमेंटरी बोर्डाचा आहे, दिल्ली. आणि मला वाटतं मागच्या वेळी आम्ही 2-2 मंत्री दिले होते ना, दिले नाही का?
यावेळी का दिले नाही
आता यावेळेला भागीदार, यावेळेला पहिले तर 2.5 वर्ष सत्ता नव्हती, यावेळेला 2.5 वर्ष सत्ता नव्हती, नंतर आमचे भागीदार वाढलेत, आधी एकनाथजी शिंदे आलेत, नंतर दादा आलेत, त्यामुळे सगळ्यांना वाटप जास्त मोठं झालं.
चला सर्वांचा आभार.
त्यावेळेला त्यांना फॉर्म भरता आला, त्यावेळेला त्यांचं ते जे सर्टिफिकेट होतं, प्रमाणपत्र, ते वैध ठरवण्यात आलेलं होतं. पण नंतर कोणी कोर्टात गेल्यावर ते अवैध झालं, त्याला काही पार्टीचा दोष असं नाही. आज आम्ही पुन्हा तिकीट द्यायचं, कोणी चॅलेंज केलं तर त्याला, आणि हा विषय अजून न्यायप्रविष्ट आहे, अजून याच्यावर काही शिक्कामोर्तब झालेला नाही, हे सर्वात महत्त्वाचं आहे. पण जोपर्यंत शिक्कामोर्तब होत नाही तोपर्यंत मला याच्यावर काही बोलता येणार नाही. पण जाणीवपूर्वक पार्टीने बोगस सर्टिफिकेटला आम्ही त्यांना काही उमेदवार दिला असं समजण्याचं अजिबात कारण नाही. उमेदवारी देताना त्यांनी सर्टिफिकेट दाखवलं, अधिकाऱ्यांनी, सक्षम अधिकाऱ्यांनी त्याला ते एक पात्र म्हणून सांगितलं, अधिकृतपणे त्यांना उमेदवारी मिळाली आणि म्हणूनच ते त्या ठिकाणी निवडून आले. त्यामुळे आता नंतर मग कोर्ट कचेऱ्या झाल्या, काहीतरी त्यांना कोणी चॅलेंज केलं, हा विषय वेगळा आहे. पण आजही तो विषय न्यायप्रविष्ट आहे, ते बोगस असं म्हणता येणार नाही. नाही, मला वाटतं की आता तिकीट मिळाल्यावर 2-4 दिवस हे चालणार आहेत. आता तुम्ही आमच्या जळगावमध्ये बघा, काही लोक राजीनामा देत आहेत, काही लोक सोशल मीडियावर काही लिहित आहेत, हे चालणार 2-3 दिवस. पण मला असं वाटतं की एक 2-3 दिवस सगळे निवडलं, एकदा फॉर्म भरायला सुरुवात झाली की सगळे जे सगळे प्रश्न आहेत, ती सगळी नाराजी आहे ही दूर केली जाईल. मी सुद्धा मोहिते पाटलांशी संपर्कात असतो, रणजितसिंग मोहिते पाटलांच्या नेहमी. आमचे माननीय देवेंद्रजी त्या ठिकाणी बोलतील, बावनकुळे साहेब आहेत. मला वाटतं सगळं Maharashtra भर ज्या ज्या ठिकाणी थोडीफार कुरबुर आहे अशा ठिकाणी निश्चित जाऊन त्यांनाही समजवलं जाईल. आणि मला वाटतं कुठे अशी अडचण त्या ठिकाणी मोठी येणार नाही.
मोहिते पाटील विरोधात जातील?
आता आमच्या जिल्ह्यामध्ये तर मोठी अडचण होती, पण आम्ही कुठे काय, आम्ही म्हणतो की 5 लाखाच्या वरच, मागच्या वेळेला 4.5 लाख होते, 4,60,000, आम्ही यावेळेला सांगितलं की रक्षा खडसे यावेळेला सुद्धा 5 लाखाच्या वर आम्ही निवडून आणू. माझ्या स्वतःच्या विधानसभा मतदारसंघामधून 1 लाखाच्या वर मताधिक्य मी त्यांना देणार आहे. त्यामुळे आमचे मतं काय असतील, पण एकदा पक्षाने तिकीट दिलं की मग आमचा पक्ष फक्त भाजप, आमचा उमेदवार फक्त भाजप, आमचा उमेदवार फक्त नरेंद्र मोदी, एवढंच आमचं लक्ष राहील.
नाशिकच्या लोकसभे जागेवरून वाद सुरू आहे.
नाही, मोहिते पाटील विरोधात जातील असं वाटतंय का सर तुम्हाला? आणि गेले तर काय राहील पक्ष? मोहिते पाटील रणजित सिंह विरोधात?
नाही, मला असं कुठे वाटत नाही की कोणी पक्षाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी जाईल, कारण रणजितसिंग मोहिते पाटील दादा आमचे ज्येष्ठ नेते आहेत, मोठे नेते आहेत, एक त्या भागातलं एक मोठं वर्चस्व त्यांचं, एक मोठं वलय त्यांचं आहे आणि ते असा निर्णय कधीही करणार नाही. 2-4 दिवस थोडे राग त्यांचा राहील असेल, पण मला असं वाटतं की निश्चित ते सुद्धा जे उमेदवार आहेत रणजित सिंग त्यांचं त्या ठिकाणी काम करतील. नाही, मला असं वाटतं की त्या बॉन्डच्या बाबतीमध्ये आपण बघितलं आहे, लोकांनी मदत केली, लोकांनी सहकार्य केलं, लोकांनी बॉन्ड दिले. आता काँग्रेसला बघा, आता ही गोष्ट सिद्ध आहे, अगदी स्पष्ट आहे की काँग्रेसला आता कोणी मानायला तयार नाही. काँग्रेसचे सगळे आयडिओलॉजी आता बाजूला झालेली आहे. सगळ्या लोकांना कळतंय, देशभरातल्या सगळे मग उद्योजक असतील, कोण जे डोनर असतील, CSR मधून देणार, त्यांनाही कळतंय की आता यांचं भविष्य अंधकारमय आहे. त्यामुळे त्यांना आता कोणी डोनेशन देत नाही. आता आम्हाला डोनेशन देत आहेत, आम्हाला बॉन्ड देतात, तर त्यांच्या पोटदुखी होण्याचं साहजिक आहे.
तर एक कंपनीचा उल्लेख होतो.
नाही, मला या संदर्भात माहिती कोणती पाकिस्तानी कंपनी आहे, पाकिस्तानी कंपनीचं वगैरे डोनेशन आम्ही कधी घेणार नाही, हे मला वाटतं चुकीचं आहे. ती फेक बातमी असू शकेल, कारण मी तर काही ऐकलं नाही, आपण सांगतात, पण असं पाकिस्तानी कंपन्याकडून पुलवामाच्या घटना घडल्या त्यावेळेला मला वाटतं हे सगळ्या फेक बातम्या आहेत, याच्यामध्ये कुठेही तथ्य नाही. जे आहे ते अतिशय स्पष्ट आहे. आता सुप्रीम कोर्टाने सांगितल्यामुळे हे आता स्पष्ट झालेलं आहे, कुणी पैसे दिले, किती दिले, काय दिले.
नाशिकच्या जागेवरून महायुतीत वाद सुरू आहे काय?
नाही, सगळ्याच ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये कुरबुर आहेत की भाजपला वाटतं आम्हाला मिळालं पाहिजे, काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस वाटतं ही जागा आम्हाला मिळाली पाहिजे, काही ठिकाणी शिंदे साहेबांच्या गटाला वाटतं ही जागा आम्हाला मिळाली पाहिजे. मला वाटतं जोपर्यंत आता शेवटच्या जागा होत नाही, वाटाघाट्या होत नाही, तोपर्यंत सगळ्या ठिकाणी कार्यकर्त्यांचं मत आहे की आम्हाला इथे जागा मिळावी. नाशिकला तर खरं तिन्ही खासदार शहरातले आमचे आहेत, तिन्ही खासदार आमचे आहेत. महापालिका जवळपास महापालिकेमध्ये आमचे 69 नगरसेवक आहेत, 120 पैकी भाजपचे आहेत, सगळ्या त्या ठिकाणी आमचं पण आता शेवटी पूर्वी जागा ती शिवसेनेची होती, त्यामुळे आता निश्चित आमच्या कार्यकर्त्यांना वाटतं, आमच्या लोकांना वाटतं की आपली एवढी मोठी संख्या असताना यांना कसं काय तिकीट मिळालं. त्यामुळे मागणी असणं हे रास्त आहे, परंतु शेवटी निर्णय हा आमचं पार्लमेंट बोर्ड करेल. माननीय देवेंद्रजी आहेत, माननीय बावनकुळे साहेब आहेत आमचे अध्यक्ष, हे त्या बाबतीमध्ये निर्णय करतील आणि सामंजस्याने आमच्यामध्ये वाटाघाटी होतील. एखादी जागा इकडे घेतली तर तिकडे द्यावी लागेल, असंही होईल. त्यामुळे मला असं वाटतं की कुठे आमच्यामध्ये वादविवाद राहणार नाही.
Mohini Water Park. Enjoy the ultimate water park experience with us. 6 sliding rides, umbrella rain dance, open rain dance, DJ system, adult boat, train, octopus swinger, lunch, children's park area, children's indoor games, 3D theatre, 699 rupees per person. Mohini Water Park, Kandalgaon, दक्षिण Solapur. संपर्क 9421203333.